नमस्कार मंडळी, नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मी आले आहे अलिबागला पुन्हा एकदा. म्हणजे आता झालं, वर्षापूर्वी आले होते. मला आठवतंय मी पहिला व्लॉग जो केला होता तो अलिबागपासून केला होता आणि आता आपले 3000 सबस्क्रायबर झालेत आणि पुन्हा त्यासाठी मी अलिबागला सेलिब्रेशनला माझ्या मैत्रिणींबरोबर आले. येताना आम्ही आलो स्पीड बोटने. आता तुम्ही ते व्हिज्युअल्स आधी एन्जॉय करा आणि मग आपण पुढे व्लॉग कंटिन्यू करूया. चला. तर हॅलो, आता मी घेतलाय एक स्टॉप घेतलाय. इथे आलोय. हे असं छान घर आहे मागे. थांबा ना जरा मध्ये. इकडे येऊन बोला ना पूनम मॅडम, कुठे आलोय सांगा आपण.
आई शपथ, मला तर मी मित्रांना याला दाखव, मंदारला दाखव, मंदारला दाखव.
या. हा, कुठे आलोय आपण?
हाय, माझा फ्रेंड आहे मंदार, माझ्या पप्पांच्या मंदार हा बघा इथे,
हा हा, ते बघा तिकडे. हाय करा.
त्याच्या घरी आलोय आम्ही अलिबागला.
हा हा,
विद्यानगर हा एरिया आहे, तर त्याचं घर बघायला आलोय, त्याचा बंगला बघायला आलोय.
तुम्हाला आता दाखवते, चला.
इथूनच जायचं,
घेऊ का?
इकडूनच जायचं ना? हा, तुमच्या बॅग आहे, तुमची बॅग आहे. थांबा, मी काहीतरी चप्पल दे.
काय घातलं त्यांना?
बॅगमध्ये घे.
चल चल चल, राहू दे.
हा,
जाऊ, चला चला. हे चिक्कूचं झाड आहे वाटतं.
ते कुठलं आहे?
हे चिक्कू दिसतायत बघ, हे बघ.
घेऊन जातेस का घरी?
नो नो,
ते केसर आहे. हा, वाव यार, मला कळायला लागलं. शाब्बास पूनम. अरे चिकू आले,
खूप आहेत.
मस्त छान आले ते बघ इथे बघ, लागणार आहेत चांगले छान चिकू.
तिथे मग वरती.
तयार झाले की पक्षी खाऊन टाकले आम्ही बघायच्या आधी.
हा हे बघ, ते तर शूट बघ, चिकू जवळून कसा दिसतो
हा बघा,
केसर आंब्याचा.
नारळ दाखव तुला, एवढा पुढे नारळ आहे.
ते बघ नारळ बघ कुठे लागला खाली.
खाली बघ एवढे आहे.
हे कारलंच आहे ना हे?
हो.
हा, हे बघ कारला.
पण नंतर येतं का यांना हे असं आता उन्हामुळे होतं.
उन्हाळा कधी पावसाळ्यात लावले ते आता काढायचे, आटपलं.
मग अशी अशी हे असतात, लटकतात का
वेल.
हो.
काय?
ही बाई पापडी.
केळी बघ.
केळाचं.
वेलची केळी आहे.
अच्छा, वा.
शेळी पण दिसतायत.
वरती आहेत बघ केळी.
हा, ते बघ गड आहे बघ पूर्ण. हे बघ इकडे इकडे हे जो आहे ना केळीचं, ते केळ फुल आहे बघ, त्याच्यावर बघ गड आला पूर्ण.
कुठे दिसतंय?
अगं समोरच आहे बघ केळ फुल आहे वरती.
हा, हे बघा.
हे आंबे दाखव हे बघ. हे हे हा एक हेच आहे ना पूर्ण. हा, तेच आहेत सगळं.
हा, इकडनं झाड आहे.
वरती वरती मोठे आहेत तिथे. हे पण होतील अजून फळ, मोठं होईल फळ.
हम्म. एक फार खाते.
अच्छा, ते सगळं बघावं लागत असेल ना, पण ऍटलिस्ट बाजूलाच आहे घराच्या.
लिंबू.
लिंब. हम्म. हा,
ठीक आहे, ठीक आहे.
आहे ना. अच्छा.
आंबा झाड बघा आंबा केवढा मोठा पण होता.
हळू मागे पडेल.
ते मागे वगैरे काय
काय हा तू मग हे लाल वाले पिकले आहेत का?
हो.
हम्म.
तो पण रंग बघ किती छान आहे.
हे कर ते कर ते टाईल्स लाव हेच लाव.
इथं पडले ते.
वांग.
मग तेच तर, मग मी मग आई बोलल्या हा परत ते
पाण्याचं कनेक्शन अजून वरती करावं
तिकडे पण एक छोटस वांग आहे.
वरती परत बाथरूम टॉयलेटला परत कनेक्शन करा ते वरती चढवा.
तिथे आंबे आहेत. हे या कसले? हे काय आहे ग?
ते आता ते वरतीच आहे.
आवळ्याचं असावं, माहिती नाही.
नंतर कधी झालं की ते आता कशाला हे नंतर कधी बघू, आता काय नको एवढं बाजू.
मला वाटतं ते शेवग्याच्या शेंगांचं असतं ना तसं वाटतंय. हे झेंडू.
काय आम्हीच दोघं, ते आणि आम्ही, एक त्या रूम मध्ये एक आम्ही रूम एका रूम मध्ये झालं.
हे काय आहे? हे कुठलं पिवळं फुल आहे?
ते पण त्याच झेंडूचीच आहे ती
आता बाई एवढेच कंटाळा होतो नुसता.
ओके.
ऑरेंज आणि हे येलो.
हे बघा इकडे अगदी आंबे केवढ्या जवळ, म्हणजे हातात आंबा आहे. हा बघ, हा पण आहे इकडे. आणि इकडे ना त्या मिरच्या मिरच्या मला एवढ्या भारी, म्हणजे काय काही हिरव्या मिरच्या आहेत, काय काही लाल आहेत आणि एकदम अशा पिकलेल्या. तुम्हाला रंग दाखवते. सी असं. आणि एवढं भारी वाटतंय ना. आणि अजून आम्ही रिसॉर्टला पोचलोच नाहीये. थांबा थांबा, तिकडे मग मैत्रिणी बोलवत आहेत. चला. तर आम्ही
वांगी आहेत.
अच्छा.
तिथे पण आहेत ना.
दरवाजा.
आता मम्मीची मजा करते. मम्मीला ना डायरेक्ट व्हिडिओ. ही कुठे गेली? उपवास आहे, हिचा उपवास होता. हिचा उपवास बघ, म्हणजे सनसेट झाला ना की उपवास सुटतो. म्हणून तुझा नवीन फॅन्सी उपवास आहे.
कसं वाटतंय? बरं वाटतंय?
मस्त. काका पप्पांना फोन केलेला आणि त्यानं मी मम्मीला बोललीच नव्हती आणि म्हणते हे तिकडे कुठे पोहोचली, याला बघितल्यावर समजलं त्याला, मंदारला बघितल्यावर अलिबागला गेली.
पप्पा घेऊन गेले.
आम्ही ज्यांच्याकडे गेलो होतो ना त्यांचं घर मला इतकं छान वाटलं. ही आता सगळी <laughs> पूनम मॅडमची बडबड चालू आहे म्हणून मी तुम्हाला व्हॉइस ओव्हर करून सांगते की ही जी खिडकी स्पेशली म्हणजे मला अशा मोठ्या खिडक्या खूप आवडतात जिथे बसायला जागा आहे. त्यांनी आम्हाला मगाशी आपण बघितले त्यातले 4 आंबे दिले होते, तिघींना दिले होते 4 4 4 असे. आणि त्याच्यानंतर आम्ही निघालो तिथून. आम्हाला हे मधलं बाय the way हे ठिकाण जे अलिबागचे आहेत किंवा अलिबागला फिरायला गेलेत त्या सगळ्यांना नक्की माहीत असेल हे कुठलं नक्की एरिया आहे किंवा इथल्या याची स्पेशालिटी काय आहे, तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. त्याच्यानंतर मी म्हटलं तसं पूनम मॅडमच्या बाबांच्या मित्राचा मुलगा म्हणजेच ते मंदार दादा आम्हाला नागावच्या रिसॉर्टपर्यंत आमच्या सोडायला आले होते गाडीने. आम्ही आता येतो आलो कसं किंवा पैसे किती खर्च झाले मध्ये हे पण तुम्हाला सांगते. तर सगळ्यात आधी आम्ही CST स्टेशनवरून आपल्या गेटवे ऑफ इंडियापर्यंत पोहोचलो. तिथे येईपर्यंत काय टॅक्सीचे 30 रुपये पर हेड असे झाले होते. आम्ही खरं तर जाणार होतो मालदार किंवा PNPच्या फेरीने, पण त्या दिवशी ना मालदारची जी जेट्टी म्हणजे मालदारची जी बोट होती ना ती लेट होती आणि तिथे आम्ही उभे होतो ना जेव्हा लाईनमध्ये तेव्हा अजंटा लागली होती. आणि माझा अजंटाचा एक्सपिरियन्स वाईट नाही आहे, पण मला भीती वाटते <laughs> कारण ती खूप हलत डुलत असते. आणि मग तेवढ्यात ना तिथे ते जे उभे असतात बुकिंग करणारे, तिकीट देणारे, त्यांनी आम्हाला विचारलं की तुम्हाला स्पीडबोटने जायचं आहे का? अर्थात ते सगळ्यांनाच विचारत होते, पण आम्ही म्हटलं करून बघूया ट्राय. त्याच्यामुळे आम्ही स्पीडबोटचा ऑप्शन निवडला. आम्हाला प्रत्येकी 500 रुपये, खरं तर त्यावेळी आम्हाला 600-700 असे सांगितले होते आणि तोच खरा रेट आहे, पण आम्ही त्यांना खूप रिक्वेस्ट केली आणि त्यांच्याकडे पण 3च जागा होत्या, तर त्याच्यामुळे त्यांनी आम्हाला 500मध्ये नेलं. मग 500 रुपीज इचने आम्ही स्पीडबोटने लिटरली 15 मिनिटामध्ये अलिबागला म्हणजे मांडवाला पोहोचलो. आणि तिथून पुढे जो प्रवास झाला ते मग टमटम करून, कारण एरवी जर तुम्ही मालदार PNPने आला तर तुम्हाला त्यांचीच जी जॉईंट बस असते त्याने अलिबाग मार्केटपर्यंत सोडलं जातं, पण स्पीडबोटला अशी सुविधा नाही आहे. त्याच्यामुळे मग आम्ही तिथून पुन्हा टमटम केली 100 रुपीज इच आणि मग तसं विद्यानगरला पोहोचलो. विद्यानगरला त्या काकांकडे थोडा वेळ बसल्यावरती त्या दादांनी आम्हाला सोडलं, त्याच्यामुळे तिथे काही आमचा विशेष खर्च असा झाला नाही. बरं, आता नागावमध्ये आम्ही कुठे राहिलो आहे हे वगैरे सगळं मी दाखवणारच आहे. फक्त एक थोडक्यात हिंट तुम्हाला द्यायची ना, तर नागावमध्ये ज्या ठिकाणी नलिनी मुंबईकर म्हणजेच कोळीणबाई हे त्यांचं जे हॉटेल सुरू झालेलं आहे ना, तिथून अक्षरशः 2 मिनिटांवर आमचं, एक्झॅक्टली बघा, 2 मिनिटांवर आमचं रिसॉर्ट होतं. यापूर्वीसुद्धा मी जेव्हा जेव्हा आले मी नागावलाच राहिले, नागावची वाडीमध्ये राहिले, कोकोनट फार्म बीच रिसॉर्ट जो आहे तिथे राहिले. आणि आता असा प्रवास करत 2 तासांचा फायनली
फायनली आलो. कसं वाटतंय?
ये मस्त.
त्यांनी मला welcome drink दिलंय आणि बाकीचं मी सगळं तुम्हाला दाखवते.
आम्ही कुठे राहिलो, तिथल्या रूम कशा होत्या, हे सगळं मी व्लॉगमध्ये दाखवणार आहे. पण पुढच्या या व्लॉगमध्ये इतकंच. हे आमचे काही स्पीडबोटमधले वगैरे फोटो, फक्त फोटो काढण्यातच आम्ही पोहोचलो होतो. 4-5 फोटो प्रत्येकीचे काढले आणि तेवढ्यामध्ये मांडवा जेट्टी आली होती. तर तुम्ही यापूर्वी जर कधी स्पीडबोटचा एक्सपिरियन्स घेतला नसेल, I would definitely recommend की एकदा दोनदा तरी तुम्ही ट्राय करू शकता. मी खरं तर याच व्लॉगमध्ये जोडणार होते की आम्ही कुठे राहिलो आहे वगैरे, पण अर्थात ते त्या काकांच्याकडची वाडी वगैरे इतकी छान होती की I couldn't resist myself आणि मी तो व्हिडिओ आधी तुम्हाला दाखवते. आणि ह्याच्या पुढचा अर्थात आम्ही कुठे राहिलो, तिथे काय काय स्पेशालिटी होत्या त्याचा असणार आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ सगळ्यांना आवडला असेल. आम्ही तिघीजणी एकाच ऑफिसच्या, म्हणजे आधी एका ऑफिसमध्ये काम करत होतो आणि आता अनेक दिवसांनी एकत्र पिकनिकला गेलो होतो. त्याच्यामुळे खूप धमाल असे व्लॉग्स असणार आहेत. So stay tune. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत सबस्क्राईब पण करा बरं का. Bye bye.